नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. सर्वप्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या नव्या जागेत आदर्श वास्तूची निर्मिती झाल्याचे खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी सांगितले. कल्याण पश्चिम स्टेशन परिसरातील प्रस्तावित नव्या जागेची केली पाहणी. कल्याण पश्चिम स्टेशन परिसरात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानासाठी पाठीमागची प्रशस्त जागा
देण्यास केडीएमसी प्रशासनाने सकारात्मक प्रतिसाद दिला असून या ठिकाणी आदर्श वास्तूंची निर्मिती करण्यात येईल असा विश्वास भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी व्यक्त केला. रेल्वे स्टेशन परिसरात यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाची प्रशस्त जागा होती. मात्र विविध विकास कामांसाठी ही जागा संपादित करण्यात आल्याने सध्याच्या उद्यानापाठीमागे असणारी केडीएमसी प्रशासनाची जागा उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. त्याला केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांनीही सकारात्मक प्रतिसाद देत तांत्रिक मुद्द्यांवर काम केल्यानंतर ही जागा देण्यात येईल असे आश्वासन दिल्याचेही खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी सांगितले. तर या नव्या प्रशस्त जागेवर बाबासाहेबांचा पुतळा, विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका, ज्येष्ठ नागरिकांसाठी कट्टा असे लहानांपासून प्रौढापर्यंतच्या व्यक्तीसाठी उपयुक्त आणि आदर्श वास्तूची निर्मिती होऊ शकते असेही खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी स्पष्ट केले. यावेळी दलित मित्र आणि रिपाईचे ज्येष्ठ कार्यकर्ते अण्णा रोकडे, माजी नगरसेवक संजय पाटील, भीमराव डोळस, कुमार कांबळे, बाळू कांबळे, भूषण तायडे यांच्यासह आंबेडकरी चळवळीतील अनेक नेते मंडळी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
बघा, आज ही पाहणी नव्हती. ऑलरेडी पाहणी ही माझी कमीत कमी दोन महिने अगोदर झाली होती, परंतु तेव्हा मीडियाला भेटलो नव्हतं. आम्ही पाहणीही केली, याच्याविषयी मागणीचीही चर्चा झाली आणि जेव्हा सगळ्यांच्या मागणीची चर्चा झाली, सगळ्या गोष्टी समजलो की इथं जो बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा आहे आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ही सव्वीस गुंठ जागा होती, परंतु प्रत्येक वेळेस रस्त्याची डेव्हलपमेंट असेल, हॉस्पिटलची डेव्हलपमेंट असेल, प्रत्येक कुठल्या ना कुठल्या डेव्हलपमेंटमध्ये जागा कमी होऊन होऊन आज इथं जागा शिल्लक राहिली नाही. परंतु कधीही आमच्या आंबेडकर जनतेने कुठल्याही विकास कामांना विरोध केला नाही, प्रत्येक वेळेस विकासासाठी सहकार्य केलं आणि म्हणून सगळ्यांची आमची चर्चा साधारणतः एक महिन्यापूर्वी झाली की ही जी मागे जागा आहे ही महानगरपालिकेची जागा आहे आणि ही जर जागा आपल्याला प्रशस्त जागा मिळाली तर बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा असेल, ज्येष्ठांसाठी नागरिक कट्टा असेल, वाचनालय असेल किंवा अभ्यासिका असेल, अनेक विषय जे आहेत ज्यांच्यातून लहानांपासून थोरापर्यंत सगळ्यांना फायदेशीर अशी इथे एक वास्तू निर्माण केली जाईल, ज्या वास्तूचा आदर्श देखील सगळ्या कल्याणकरांसाठी, डोंबिवलीकरांसाठी असेल. आणि म्हणून आमची चर्चा झाली आणि हाच विषय वीस दिवसापूर्वी, साधारणतः वीस ते बावीस दिवसापूर्वी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त साहेब यांना मी भेटलो. प्रत्यक्ष आम्ही सगळेजण सोबत होतो.
चर्चा झाली आणि त्यानंतर आयुक्त साहेबांनी देखील शक्य तेवढी फोनवर माहिती घेतली आणि मला सांगितलं की आठ दिवसात मामा पॉझिटिव्हली मी विचार करून आपल्याशी चर्चा करेन. पुन्हा आठ दहा दिवसात जेव्हा चर्चा झाली तेव्हा आयुक्त साहेबांनी सांगितलं की ही जागा आम्ही तुम्हाला देऊ शकतो, फक्त काही एक तांत्रिक गोष्टी आहेत, थोडे दिवस वाट बघायला लागेल, परंतु ही जागा आम्ही तुम्हाला देऊ शकतो आणि ह्या सगळ्यात चांगली कामं इथं होत असतील ते सगळ्या कल्याणकरांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणूनच आज पुन्हा मी या ठिकाणी आलो. खरं म्हटलं तरी जागा मागची ही जागा बघितली नव्हती, आज ती देखील बघितली, आज पुन्हा चर्चा झाली आणि ज्या काही तांत्रिक गोष्टी अडचणी आहेत त्या लवकरात लवकर सोडवल्या जातील, परंतु ही जागा ही या कामासाठी मिळेल अशा प्रकारचं आश्वासन हे आयुक्त साहेबांनी दिलेलं आहे. मी होतो आणि सगळे आमची मंडळी होती.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.